भाजपा सरकारच्या काळात महागाईने गाठला कळस, जयश्री पाटील. माधवनगरमध्ये झंझावती प्रचार दौरा आणि कॉर्नर सभा संपन्न. SANGLI भाजपा प्रणित महायुतीने महिलांना लाडकी बहीण ही योजना निवडणुकीच्या अगोदर सुरू केली. या योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपये दिले, परंतु ऐन दिवाळीत जीवनावश्यक वस्तूंचे दर वाढवून सर्वसामान्यांच्या खिशाला महागाईची कात्री लागली. आपलेच पैसे आपल्याला देण्याचा प्रयत्न म्हणजे सरळ सरळ लोकांची फसवणूक आहे आणि त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता महायुतीला आलेल्या सत्तेची मस्ती उतरवल्याशिवाय राहणार नाही, अशी घणाघाती टीका जयश्री पाटील यांनी केलेली आहे. SANGLI विधानसभा क्षेत्राच्या अपक्ष महिला उमेदवार जयश्री मदन पाटील यांचा माधवनगर येथे झालेला प्रचार दौऱ्यादरम्यान कॉर्नर सभा झाली. यावेळी त्या बोलत होत्या आणि यावेळी हर्षवर्धन पाटील, गीतांजली पाटील, शशिकांत आवटी यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी त्यांनी गोसावी गल्ली, रविवार पेठ, पाण्याची टाकी, कॉटन मिलचाळ, अवचितनगर, चांदणी चौक, अहिल्यानगर यासह आदी ठिकाणी भेटी देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. अपक्ष उमेदवार जयश्री मदन पाटील म्हणाल्या, भाजपा सरकारच्या मुख्य बारा योजना आहेत, त्या तळागाळातल्या महिलांपर्यंत पोहोचत नाहीत. या योजना ठेकेदारांच्या भल्यासाठी आहेत. ठेकेदारांचं भलं करण्याचं काम भाजप सरकारने केलेलं आहे. मोदी सरकारने जनतेला पंधरा लाख रुपयांचं आमिष दाखवलं आणि राज्य सरकारने पंधराशे रुपये दिले आणि त्यामुळे महायुती सरकारकडून दिशाभूल करण्याचं काम सुरू आहे. महाराष्ट्रातले मोठे प्रकल्प गुजरातला पळवले जात आहेत. महागाई, बेरोजगारी, कररूपी पैशांची चोरी, सर्वसामान्य जनतेवर घरपट्टीपासून जीवनावश्यक वस्तूंवर लादलेला कराचा बोजा, श्रीमंतांना सूट आणि गरिबांची लूट असा कारभार सध्या राज्यात सुरू आहे. लोकांची फसवणूक करणारे हे सरकार आहे आणि या विरोधात विधानसभेत आवाज उठवण्याची ग्वाही दिली आहे. तसेच सर्वसामान्य लोकांची प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं मतही जयश्रीताई पाटील यांनी व्यक्त केले आणि यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.